मनोज जरांगे पाटील यांनी उभं केलेल्या मराठा आंदोलनाला आता समाजातील प्रत्येक स्तरातून प्रत्येक जात धर्माचे लोक येऊन मदतीचा हात पुढे करताना दिसत आहे. अशीच एक बातमी समोर आलेली आहे. एमआयएम पक्षाचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष फारूकभाई शाब्दी यांनी देखील या मराठा आंदोलनाला सरळ हाताने मदत करतानाचा व्हिडिओ आता सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होताना दिसत आहे. काय आहे ही बातमी पाहण्यासाठी आपण जर NGTV Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. फारूक शाब्दि यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षण आंदोलनासाठी आंदोलनस्थळी भेट दिली, बिनधास्त मदतीसाठी पुढाकार घेतला. या आंदोलनामध्ये कोणत्याही जातीपातीच्या भेदभावाशिवाय सर्व स्तरातील सर्व समाजातील लोक एकत्र येऊन एकमेकांना मदत करीत आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे महाराष्ट्रातील सामाजिक ऐक्याचे मजबूत संदेश मिळतो, ज्यात सर्व समाज आणि धर्माने सामाजिक प्रश्नांसाठी एकत्र येण्याचा आदर्श निर्माण केला. तसाच प्रकार फारूकभाई शाब्दी यांचा हा अंकुश समाजातील एकात्मतेचा आणि बंधुभावाचा प्रत्यक्ष उदाहरण आहे. सोलापूर जिल्ह्यातील एमआयएम पक्षाचे जिल्हाध्यक्ष फारूक शाब्दी हे मुंबईतील मराठा आरक्षण आंदोलनास मदतीसाठी पहिल्या रांगेत सहभागी झाले. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वातील आंदोलनाला कोणतीही जात, धर्म वा पक्ष मर्यादा न राहता संपूर्ण समाजातून हातभार आणि पाठिंबा मिळतोय. सामाजिक प्रश्नांसाठी महाराष्ट्र एकत्र येतोय. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच NGTV Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
भावांनो, कालपासून मी बारकाईनं पाहतोय की कुठेतरी आपल्याला हिंदुत्व म्हणणारी बजरंग दल असेल, RSS असेल, विश्व हिंदू परिषद असेल, ते तुमचं ते भिडेचे कार्यकर्ते असतील, ते कुठं दिसते का, काहीतरी मदत करते का? ते कुठं कोणी दिसलं नाही. मराठा खतरे में है, कुठं आहे तुम्ही? या मुंबईमध्ये आपल्याला जर कोण दिसला असेल, बांधव दिसले, एमआयएम कुठं गेले? लवकरात लवकर आहे ते निपटवा, नाहीतर आम्ही कायम लक्षात ठेवू. एक मराठा.